श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवशी गुरुप्रतिपदा आहे. दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. गुरुप्रतिपदेच्या दिवशी कोणते दोन अध्याय वाचायचे आहेत आणि कोणता नैवेद्य दाखवायचा आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. हे कारणही तसे आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शल्यगमन केले होते. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळीवनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या. आजच्या तिथीला भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी तीर्थक्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शल्यगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापूरमध्ये खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. येथे यतिपूजन होते. येथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक व भक्त मोठ्या प्रमाणात यात्रा प्रसंगाने येऊन श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सभेत सहभागी होत असतात. भगवान श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या 64 योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात, जे कोणी भक्त तुम्हा योगिनींसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. भगवान नरसिंह सरस्वती स्वामी महाराज शल्यगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभयवचन देताना म्हणतात, कल्पवृक्षा ते पूजोन यावे आमुचे जेत स्थान, पादुका ठेवितो निर्गुण पूजा करावी मनोभावे. श्री गुरुचरित्र 51 अध्यायामध्ये आहे हे. श्री गुरुचरित्र शैल्यास जाताना भक्तांना आश्वासन दिले की 4 प्रसाद पुष्प येतील, ती मुख्य शिष्यांनी घ्यावी. यापैकी एक पुष्प श्री सायदेवास मिळाले होते. अनेक दत्तावतारी सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवर कडंगंची येथे ठेवल्याचे दर्शन झाले. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळाले. त्यांचे वंशजांनी प्रसाद म्हणून ठेवलेले आढळते. त्यानंतर भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे 12 वर्ष राहिले व अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजे श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे 24 वर्षे वास्तव्य करून आजच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. त्यांच्या स्मरणार्थ श्री क्षेत्र गाणगापूर येथे आजच्या दिवशी भव्य यात्रा आयोजित केली जाते. या यात्रेत गाणगापूर आणि आसपासच्या भागातले भाविक मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. या दिवशी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपलं अवतार कार्य पूर्ण केलं. नरसिंह सरस्वती महाराज एका चातुर्मासासाठी कृष्णाथिरा येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे वास्तव्यात असत. गुरुप्रतिपदेच्या दिवशी पूजा कशी मांडावी? गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर दत्त महाराजांच्या फोटोला, स्वामी समर्थांच्या फोटोला स्वच्छ पुसून चंदनाचा टीका लावून घ्यायचा आहे, हार घालून घ्यायचे आहेत. यानंतर एका तामणामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि नंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमधील पुरुषसूक्त ही वाचू शकता किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, अत्तर लावायचा आहे, स्वामी चंदनाचा टीका लावायचा आहे आणि मूर्तीला स्थापन करायचं आहे. यानंतर माळ घालायची आहे, फुलं व्हायची आहेत. दत्त महाराजांच्या फोटोला, स्वामी महाराजांच्या फोटोला आपण इथं भस्म लावून घ्यायचं आहे. 3 बोटांनी भस्म लावायचा आहे. दत्त महाराजांना भस्म अतिशय प्रिय आहे. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. इथे मी पिवळे वस्त्र टाकलेले आहे, याच्यावर मी गुरुचरित्राची पोथी ठेवणार आहे. गुरुचरित्राची पोथी ठेवण्याच्या अगोदर वस्त्रावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे आणि नंतर गुरुचरित्राची पोथी ठेवायची आहे. त्याच्यावर गुरुचरित्राच्या पोथीचीही पूजा करायची आहे, फुल व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत. तर अशा प्रकारे गुरुप्रतिपदेच्या दिवशी पूजा मांडायची आहे आणि गुरुचरित्रामधील कोणते अध्याय वाचायचे आहेत या दिवशी गुरुचरित्रामधील 51वा आणि 52वा अध्याय वाचावा. तसेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा? या दिवशी नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी, वरण भात, चपाती आणि बेसनाचे लाडू. घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य का दाखवावा? गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायामध्ये घेवड्याच्या भाजीचा उल्लेख आढळतो. तसेच दत्त महाराजांना घेवड्याची भाजी प्रिय आहे, म्हणून घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य जरूर दाखवा. यांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर 15-20 मिनिटांनी सगळ्यांनी घरातील हा प्रसाद खायचा आहे. तर अशा प्रकारे गुरुप्रतिपदेच्या दिवशी पूजेची मांडणी करायची आहे, गुरुचरित्राचा अध्याय वाचायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.